काजलला फोन केला आता काजल कधी येते माझी काजल काय हाल चालले माझ्या इकडं आता फोन करून आता तास झाला तुझा तुझा पत्ता नाही अजून मी काय करू सांग ना मला किती त्रास होते मला इकडं किती त्रास होते माझा लय लय त्रास होते माझ्या हा, काय बाई कधी आली बरं आहे ना बस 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 काय झालं काय झालं काय तुझ्या भावसा या हा जेवण टायमाला नाही मला चहा पाणी टायमाला नाही काय सांगू नको तुम्हाला
दादा हे काय येऊन राहिले काय झालं हा काय झालं ले बर बरं रडू रडू नका ना रडू नका ना काय बोलल्या का त्याला
काय बोल काय बोल काय काही उरून उलटं पालटं बोलतात मला हा
मी पहिलंच तुम्हाला सांगितलं होतं त्यांच्या नावावर लगेच करू नका हे नावावर केलं ना त्याच्यामुळे ते अशा वागात
अजून केलं नाही मी सही केलेली नाही अजून फक्त लेखी केलेलं आहे फक्त
सही नाही ना केली पण मग त्याचा हिस्सा याचा हिस्सा हा म्हणूनच हे असं आहे हा या बा तुमचे हाल कसे पार ना हातपाय बारीक पडले
त्यांनी त्याचा फायदा घेतला मी हा आंघोळीला पाणी देत नाही मला रुमाल देत नाही टावेल साबण नाही आंघोळीला मला काय करायचं काय मी हां.
पण मी मागच्या वेळेस सगळं देऊन गेली होती तुम्हाला ते काय झालं
हे मुलं पण साले असे निघाले ना बेअक्कली साले बायकांचे बैल साले
अहो ते चांगले राहिले असते तर ह्या अशा राहील झाल्या असत्या अशा मुठीत राहिल्या असत्या मग आपलं धड नाही तर लोकांना बोलून काय उपयोग आहे
त्यांनाच असं त्यांनाच असं मोकळं सोडलं रान दिले मोकळं डोक्यावर बसलं माझ्या
तुम्ही ना फार जाम करून घेतली तब्येत आता मी तर सारखी सारखी किती यावा तो पाहुणे तुमचा म्हणतो तू उठली का पळती उठली का पळती आता नाही तर काय करावं काय मी तर
हां अगं हे झाले बायकोचे बैल मला तुझ्याशिवाय कोण आहे का दुसरं
नाही आता तुमच्यासाठी तर मला येणंच आहे हं, पण एवढी तब्येत जाम कर खायचं दणकावून आपलं घ्यायचं काढून आणि बोलून हं.
भागच आहे मग काय बोलणार आता? चुकीचं आहे मुलं मी फसलो यार
नाही आता पाहते गेल्या कुठं त्या अशा एवढ्या
काय माहिती गेल्या तू कुठं बाहेरच्या काय सांग करतात कुटूर कुटूर काहीतरी करतात मी आपलं बसून असतो जेवण मागितलं तर एक तासाने जेवण चहा टायमावर नाही ते काय ते काय नाही.
वावरात जात्या का नाही काही करीत्या का नाही पण मग तुम्हाला वेळेवर नाश्ता द्यायला पाहिजे चहा द्यायला पाहिजे.
जे समजत नाही का त्यांना हे जमीन तुमच्या एवढं कोणासाठी केले मी एवढे हा कळायला पाहिजे ना त्यांना
हं. मग हे कोणासाठी हे त्यांना कळायला पाहिजे ना उलट हा हे त्यांना कळायला पाहिजे ना का हे हे मग आपलंच आहे हा मग निदान म्हातारा दोन टाइम भाकर मागत पाणी मागत तिथं सोयीची द्यावा ना हा तेवढी सोयीची द्यावा नाही का हा?
त्यांच्या येड्यासारख्या करतात चाल्या
मग तुम्हाला बोलता नाही येत का तुम्ही बोलती नाही का ते दोघं कुठे गेले
काय चाललंय काय चाललंय बापलिकीच
उद्या मला मारायला उचल मी बोललो तर.
काय चाललं म्हणजे बाय बा-
काय चाललं
लेक आहे माझी
बसले लेक आली बसले
हा लेक आली
लेक आली मला बघायला माझी
सांगू राहिले तुमच्या घराने सांगा त्या
होय हा
हा?
तुमच्या घराने हा मग तुम्ही असे चोपाळ्यात बसता माझ्या बापाला आणि झोलं येतं ना ते सांगू राहिले कोण करत मग मग तुम्हीच करायला मग घ्या घेत्या ना जसे
घराने सांगते हा मग कोण करत तुम्ही येऊन करता का माया हा? तो तुझ्या सासरवाडीत येऊन तू सांगतेस का मला मग
माझं काय अडलंय तुमचा हक्क आहे खायला लागत घ्यायला लागत.
मग कोण सांभाळतं कोण सांभाळतं तुम्ही सांभाळता का मग?
हक्क मग उपकार करे ती काय उपकार येते ते आवाज खाली कर आवाज कर.
उपकाराची भाषे उपकाराची भाषा करायची नाही ताई मला तुम्ही इथं
मग माझ्यावर पण नाही सांगायचं माझा बाप आहे माझ्या बापाला त्रास झाला ना हाय काय नाही होणार तुझी.
हा तर मी बघून घेते ना आमचे सासरे आहेत, आम्ही बघून घेऊ ना हा?
हा तू काय काय पाहते ग तू काय पाहते ह्या शाल करून ठेवले बाबाला हाय का पार हाडाना काढत आहे म्हाताऱ्याचे दिसू राहिले पार हाडाना काढ हा मी
काय आ- काय अवस्था केली? तर नाही तर तूच करून घालती संध्याकाळी.
सकाळ सकाळ हा?
मी कशाला माझा संसार येऊन तुला काला करून आणली आणली काला करून इड फक्त कशाला हा खायला न- हे झालं
हा करून आणले म्हणजे करतोच ना आम्ही मग मामाजी तुम्हाला कशाचा त्रास पडला आमचा
तू बस तोंड बंद कर एकदम अरे काय माझी
कशाचं तोंड बंद करू माझं का
आव-
मला बघायला आली ती
तोंड बंद करू मी
आय, माझ्याशी बोल थांबा थांबा मा-
माझे हाल झाले जेवायचे.
मी का करू तोंड बंद?
माझ्याशी बोल इकडे ये माझ्याशी बोल ये इकडं आवाज कमी कर तो आवाज आहे डाकतोय ना तुझा खाली ठेव जरासं हा ते मला नको सांगू माझ्या बापा समोर आवाज नको काढू काय करशील म्हणजे मा- मग तुला दाखवते ना चांगली हा तुला काय वाटलं अगं लाज वाटायला पाहिजे लाज म्हाताऱ्या माणसावर एवढं हे करीत्या.
मी मा- हा बोला बोला की मग बोला ना ना हा राहू द्या हो. मग तुम्ही काय करचाल माझं काय करचाल? काय दाखवचाल हा? हा लाज वाटायला.
हा सोडल्या का वाटेवर सोडल्या तुम्ही पक्क्या हा वाटलंच ना मग हाय लागेलच आहे जनाची नाही तर मनाची ठेवायची ना थोडी.
हा वाट्यावर सोडतो आम्ही आम्हाला वेळ लागलाय वाट्यावर सोडायला हा? हा? काय हो मामाजी सांगितलं हा एवढं रडू राहिलं लेकीच्या पुढं काय झालं हा?
काय झालं म्हणजे त्याला याद लागलं का रडायला?
का काठीने मारलं का दगड घातलं तुम्हाला हा तर?
तेवढंच बाकी राहिलो ग बाया घाली ती का घाली ती इकडं दा- घाल दगाड आणि पुरून टाकी ती का तू तेवढीच आहे ती हा तू तेवढीच आहे
मग काय म्हटलं काय म्हटलं काय चुकलं हा दोन टाइम गिळत खात पित काय झालं हा कुणाच्या?
अय गिळा ती कोणाच्या रोयाच्यावर घाली ती तू हा त्याच्याच पोरांचं खाऊ घाली ती ना त्याच्याच पोरांचं खाऊ घाली ती का तू आणती कष्ट करून
तर तू तुमच्या सासऱ्याला असंच करत नाही का हं.
माझ्या सासऱ्याला जाऊन पाय कधी नाव नाही ना आवाज नाही येणार चालती का दोन दिवस तुला दाखविते हा आली मोठी तुझ्या आई बापान तुझ्या आई कोण नाही फोन करेल भावाला?
हा. हा आवाज नाही. तर माहिती आहे, म्हणूनच फोन येतो आम्हाला फोन येतो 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 फोन हा भावाला येतो की फोन हा तुमच्या बहिणीला नीट समजून सांगा हा?
माझ्या भावाला तुझ्यासारखा चांदा चौकडी सारखा असं नाही वागत हा.
चांदण चौकी नाही माहिती भाऊजी फोन करतात की आम्हाला
तुझ्यासारखं नाही यांच्या आई बापान यांना हे शिकवलेले म्हाताऱ्याशी असं वागायचं
हो.
अगं
अगं म्हाताऱ्याला अंगात काय राहिलं ग
हो राहिलं.
अगं जेवायला
वर्षाने यायचं एकदा आणि मग कसं आहे बाबा कसं आहे बाबा तेवढंच बोलायला तेवढं येतं हा?
कोण एकदा येतो अगं सणवार सोडून मी बाय बापाला पाहिलं नेहमी येते
आम्ही दोन दोन तीन तीन वर्ष जात नाही बापाकडे हा?
अगो बाया दरवेळेस आठ दिवस झाले का पंधरा दिवस झाले का उठतीन चावळा ते चाव चावळा काय यांचं हा कधी बघितलं म्हणे.
कधी बघितलं तुम्ही मला कधी बघितलं हा?
जशी माझ्या बापासाठी तू इडं राहू राहिली वर्ष वर्ष न दोन वर्ष न चार वर्ष तू मोठी आली.
हो. लागली शान तोरानी बोलायला समजून सांगायला मला हा.
तू मोठी आली माहितीये का या बाय रुबाब नाही करायचं मी एक सांगते यांना काय करायचं नसलं ना यांना फुकना फुकट हाकलायचं इडून हा
हा
कशाने करायचं नाही
आणि या साया बी करायच्या नाही आता
अगं अगं मी जेवायला
कसल्या सया मला तरी कळू दे कसल्या सया
साया ते नावावर केलेले ना ते आता आमचे आम्ही दोघांचं काय करायचं ते पाहून घे. एक कवडी फुटकी नाही मिळणार पाय तू माझ्या तुझा तोरा आहे ना या एक मिनिटात नाही
मग? हो तर तर हो.
अगं काजल
जिरवला तर काय आहे?
हा.
काजल मी जेवायला बसलो ना
आता आहे ना कायद्यानी बर का बा
हा
हा.
बा- दादा कायद्यानी ना आता आई बापाकडून सगळं
हा.
अगं ते बापाला बी नीट सकाळचं
आहे या हा
तू सांगशील तेच मी करीन.
लेकी कशाला सांगतेस मला
तेच करायचं
ती सांगशील तेच मी
हा
यांना आहे ना पोलीस कम
करेन आता
बापालाच घेऊन जा ना घरी मग?
मी नेते ना मी न्यायला तयार आहे आणि मग तुम्हाला काय मिळेल ना ते पाय मग असं रस्त्यावर नाही आणलं ना तर काय
नाही तर नाही तर तूच आणून घाल ती तू सारथी
माझं काय आणलं आणून घालायचं हा?
हा.
तुला पाय आता कशी रस्त्यावर आणते आणि नाही रस्त्यावर आणलं तर पाय आणीलच तुला तू एवढं तोंड करते ना अगं तू माझ्या समोर तोंड करते तर त्या म्हाताऱ्याला काय कर पायच माझ्या तू काय पाहती?
कशाला रस्त्यावर येते मी? कशाने रस्त्याला येईल हा. हा. बघतेस की मला बी कसलं रस्त्यावर आणते ती मी बघेलच की हो सुट्टीच देणार नाही मी मा म्हणजे तुम्हाला गप
तू पाय आता हा?
काय
गुणाने जायचं असेल आणि राहा गप
तुला काय वाटलं?
एकदम बेकार थांबा
ग
हा
थांब थांबा
तू आवाज कोणावर करू राहिली? मा
हा
थांब सायकल थांब
बाप येतो. तू ना तुझं चांगली वरात
असू दे मी नाही सुट्टी
थांबा
काढी तू
देत
थांबा गं भाई माझा काहीतरी
चल
हा.
होईल मला.
तुम्ही नाही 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 काही नाही होणार एक काम करायचं यांना आहे ना काहीच द्यायचं नाही आता तुम्ही माझ्याकडे चला मग मी पाहते
काय ते होईल माझ्या जीवाचं नका नको नको
काय
नाही नाही
हिला
द्यायचं नाही म्हणजे?
जमिनीच्या जमिनीच्या चार भाग करायचे
काय मिळत हा चार का चार बी नका करू मी इथं म्हणते त्या दोघांना बी तसंच बसू द्या आता काय त्यांनी ना नाही बी दिलं तर कोणी तुम्हाला म्हणणार नाही बापाचे ना हाल जर होणार असेल ना तर यांचं काय चालणार नाहीये हा
का हा. तर येऊ दे त्यांना मी हाका मारते की.
आधी जमीन तुझं नाव
मार ना बाई मला बी पाहू दे ना केवढा बायकोचा पादरा मागे राहतो तो हा येऊ दे त्याला बी येऊ दे येऊ दे ना.
अहो इकडे या ओ, इकडे या या इकडे बघा तुमची बहीण तोऱ्यानी काय बोलती हा
अगं काजल मी जे जेवायला बसलो ना जेवायला मॅमजी ताट घ्या मॅमजी ताट घ्या भाकर घ्या हा?
हं. हा पाहिले पाहिले मी एकदा दोन हा दो एकदा दोनदा
हाय का?
असं काय जुन्या
पाहिले.
हा
आका कधी आली
असतात का अशा हा?
का रे तू आला का आता अक्का कधी आली
हा?
बघा.
अरे एवढं तोंड येईल त्या बायकोला एवढं तोंड करी ती अरे बापालाच माझ्या समोर एवढी क- कच्ची खाती तर मग बाकीची ती गोष्ट वेगळीच असेल मग ओ बाया
काय? नाही मात्र ते राहील नाही आता
थोबाड लाल कर याचा
त्याचं थोडं लाल करायला आता करेल तो झाला म्हणजे बायकोचा गुलामच झालेला दिसतोय मला पा
एक नंबर बायकोचा बैल आहे तो.
बघा ऐका ऐका तुमची बहीण काय बोलती
हा बैलच झालेला दिसत अगं हाय
तू तोंड बंद कर एकदम तू तोंड आवाज
हा
हा
नाही करायचा ते बहीण
ते ना
अरे दादा ते काय करील तोंड बन
भाऊ बघून घेतील.
हा
मी काय तो दादाचं तोंड ताब्यात नाही
बहीण भाऊ बघून घेतील तू बोलायचं नाही म्हणजे
का बरं तो बायकोच किती ताब्यात आहे ना ते दिसलंय मला येऊनच दहा मिनिटं नसल झाले तिथं ता तोंड किती ताब्यात आहे पाहिलं मी हं.
बघा. आता तिकडे त्रास देऊन देऊन आले आता तर हिथं कान भरायला आली
ते सारखं मिरच्या खात जुलाब करतोय
अरे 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 देवा
करू दे करू दे त्याला
हा
काय परमेश्वरा ए
मिरच्या खाऊन जुलाब का करू दे त्याचं धोतर धुवायला लागू दे का कपडे धुवायला हिचे हात मोडले का मोडले हिस्सा नाही आता हिस्साच करायचा नाही बापाला घेऊन जाते आणि सगळं काय ते बाहेर ना माझं कोण- तुमची ताकद नाही राहिली ना ती म्हणती ना
आता ऐकलं का बहन काय म्हणती अर्धा हिस्सा मला पाहिजे हा
मी काय तो तुला ना
हा.
फक्त हिला जन्म दिलाय तुम्हाला नाही दिला जन्म
हम्म.
गप काय अवदसा
हो हा दसा
पाहिलं घे घे
दातच पाडी ते मध्ये मध्ये बोलत राहते
हा, बोला बोला ती बोला की मग तुमची बहीण काय बोलती
तुझी आऊ दा पाय पाय घे तुला तरी शब्द पा- पाडीन होती का ती खाली एवढं तर तिला डाच आहे कर्कशी मग एवढी कर्कशी आहे ती माझ्या बापाला तर अ, काल ऐकून घेते तुला कोण सांगितलं काना मागून आली
बघा तोंड हात हळू हळू बोलती तुमची बहीण हा मी काय ऐकून घेऊ एकटी तुमच्या बहिणीचं हा? आल्यापासून तोंड चालू ठेवलंय
मी काय तो म्हातारीला तर परवड पण मा बायको संग काय भांडू नको
ए मला सांगू नको भांडू नको म्हणजे मी का तुझी काही ऐकून नाही घेणार आहे रिकामी हा मी रो होय तेवढाच बाकी राहिलाय आला मोठा
अरे बायको डोक्यावर घेऊन ना जा गावात हा नाचायला घेऊन जाशी गावात
हाय का म्हातारा बी तसंच बोलतय
बायकोचा बिमार दाखवायला
तुला काय तुला काय भांडायचं मा संग भांडा मा बायको संग भांडू
बरोबर आहे
भांडायचं नाही तिला सांगून ठेव दादाची ठेप राहणार नसल तर मी इडून घेऊन जाईल आणि हिस्से दोनच होईल पाय तुला काय करायचं ते.
नका.
हा.
तू आता पाय काय करायचं तुला पटल ते कर नाही तर हिला घेऊन बाहेर उडत जाय भिक्का मांग ना तू हा.
मग मी काय तो जाऊन तिकडून माग सोडून दे दादा स्टेप ठेवायचं चांगलं आता
मी कॅमेरे लावून जाईल आणि जर मला दिसलं ना घरात तर मग माझ्या इतकं वाईट कोणी नाही.
एवढी जागीरदार आहे म्हणती कॅमेरे लावून जाणार आता म्हणाव जागोजाग लावू म्हणाव कॅमेरे
ए आली मोठी. मी जागीरदारच्याच पोटची आहे तू कोणाच्या पोटची ते दाखव आधी मला मी तर आहे जागीरदारच्या पोटची तू कोणत्याच्या पोटाची आहे ना मग तेवढी दाखव मला
हा मी पण आहे की हा.
ती तिला म्हण
जागीरदार म्हणते
तुम्ही मला काय समजूत घालत लोका बसू नका तुमच्या बा- बहिणीला नीट समजून सांगा
मला
मी काय तिला म्हणा कॅमेरा बाथरूम मध्ये लाव दादा किती जुलाब करतोय ते पाहाला
हा
दादानी जुलाब कर मी सांगितलं दादा चड्डीत हागो. त्याच तुला धुवायला लागन तो बायकोला धुवायला. हाय कबूल तर बोल नाही तर आ- मी चालले दादाला घेऊन.
हा. नीट स्वतःच्या सासरा सांभाळायला जमायला लागलाय आता प-
आता ते आता मी त्याला सांग घराच्या त्यांना
तुला तुला कायदा दाखविते मी आता.
म्हणली बापाला सांभाळायचे हा
तुला कायदा आणि तिला तर पक्का दाखवीन मग.
हम्म.
भी तुम्हाला कटोरे ना असे भीक मागायला लावते.
ऐका.
दे गा बाय.
ऐका का तर
मग कळल तुमच्या पाठीपोटी एक आहे.
मला हात नाही पाय नाही ना करून खायला म्हणून ती बोलती हा
नाही नाही नाही, तुम्हाला हिस्सा मिळाला ना तुमची पाळीच ती येणार आहे. दे ग माय.
आणि कुत्री तुझ्या कुत्री तुझ्यापेक्षा कमी भोकती बा कुत्री
तेवढंच येणार आहे. हा.
मी कुत्री का हा?
हा हा
मी उकरड्यावरची कुत्री हा
नाही नाही, तसं नाही नाही
आणि झिपरा कुत्र्या
बरोबर बरोबर वाढला.
हा
तो झिपऱ्या कुत्रा आणि झिपरा.
हा?
मला करूनच कशाला आणली ह्या
कुत्री हा झिपरी
हा तो झिपरा.
घरात मी कुत्री होते ते कुत्री सारखीच राहून
बरोबर बरोबर.
ए, तुला मी नाही करून आणलं
द्यायला पाहिजे तिला मला काय बोलू नका तुम्ही मला कुत्रीच का बोलला
ही झिपरा ही आणि तू झिपऱ्या कुत्रा.
रूप लागलेला कुत्रा हा
तू आली तू आमच्या घ-
हा.
हा याला बायकोची रूप लागली याला
आली तू आमच्या घरामध्ये वाद लावून दिला
हा.
बापाला विचारला हा बायकोची रूप लागली याला
बापालाच खरंच विसरलाय तू.
ये या या म्हाताऱ्यामुळे घरात का कल्ला वाजला
हा.
हा ना?
नाही तुझ्यामुळे करायला जातो बायकोमुळं
ते आई कल्ला मैदाना घेऊन जाते ना त्याला. राजा राण्याला कुठं?
हे म्हातारा भांडच लावून देत सारखं दरबारीला लेकी पुढे कळला होता आणि बोलत
तुला कुठं राहायचं ते राह.
हा पाय तर पाय नाही तर डोक्यात टोकरीच टाकीन ए, हं.
हम्म. एक. तू माझ्या बापाच्या डोक्यात घालितो का? का रे? माझ्या बापाच्या डोक्यात माझ्या बापाच्या डोक्यात घालितो.
हाय का माझ्या नवऱ्याला हाणली का
बापाच्या माझ्या बापाच्या डोक्यात घालितो.
थांब थांब बांबू दे कुठे बांबू बघून आता मायला
बायकोच्या बायकोच्या
हा तुला लाज आहे?
बांबूला काठी
मग घाल ना
बायकोच्या मारलं
द्या मोठी असा ना काठी द्या द्या लवकर द्या
दाखव तुझी ताकद. तुझी ताकद आहे दाखव. माझ्या बापाला हात लावून दाखवतो ना रे. हा? दादा जाऊन दे.
बाजू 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 सोड ना तू अरे सोड तो म्हणजे
नाही नाही जाऊ दे. हं, जाऊ दे जाऊ दे. मी आहे ना.
नाही चल आपण आपण चल पुढे
हा पुण्याचे हात तुझं
मी आहे ना.
चल पुढे
पुण्याची सर हात उचल सरा
पळतो का आला? हा? पळतो का?
मी बघून घेईन मी बघून घेईन हा हा ठोकती ती
तू ये ना इकडे तुला ठोक येते चांगली. हा? येत तुला.
पुण्याचे भाजी हात उचलतो म्हणजे पुण्याचे हात उचलतो
पळकुटे नवरा आहे त्याला काय समजतं त्या कुत्र्याला हा
त्या पाय.
हा
तुझी बायको न तू निंगा इडून.
हा
नाही त्या पाय. आणि दादाच्या खाली तो डोक्यात.
नाही नाही हिच्या हिच्या टाक नव्हतं
दादाला जर केसाला धक्का लागला ना या बाय आत्ताच कंप्लेंट देऊन ठेवी. का माझ्या म्हाताऱ्याला जर काही झालं तर या दोघांच्या तुमची नाही नावाची कंप्लेंट केली तर काय आता? कंप्लेंटच करून ठेवते. त्याला केसाला धक्का लागला का तुम्हाला काही झालं तर तुम्ही दोघंच अडकवले.
बरं मी काय तू सांभाळतो मात्र लागेल तू काल आवाज वाढीची
आवाज तू बायकोचा आवाज पाय ना. माझा आवाज काढतो. का रे? हा बायकोच्या बायला पत्रा मांगा लपतो.
मला याच्यावर विश्वास नाही मला तू सांभाळ नाही असा विश्वास माझा हा झाला बायकोचा बैल झालेला आहे हा कधी मला हाकून दे घरच्या बाहेर तुला कळणार पण नाही तुला एकदम नालायक माणूस आहे हा.
कसा विश्वास नाही मी सांगितलं. मी आता पोलीस कंप्लेंट देऊन ठेवते. कसा हाकली? तुम्ही चला माझ्या बरोबर एक काम करा. ऐका दादा माझ्या बरोबर चला.
हा
पोलीस कंप्लेंट मध्ये लिहून ठेवायचं.
हा
मी मग लिहून देते. मी साक्षीदार राहते का? माझ्या बापाला जर काही झालं ना
हा चाचा हा
हो ताई.
या दोघांना मध्ये घेईल मी.
राहू द्या
आणि जमिनीचे दोन दोन वाटे करायचे
माझा आणि तुमचा फक्त.
हो मामाजी
हा बस
हा यांना काय देते पाहते.
अ, राहू राहू द्या की राहू द्या नका आवाज.
हा कशाला आता मी काय हा
हो बाया नवऱ्याने काय बुलबुल केलं लगेच तिचा आवाज खाली बसला का काय?
हो ताई थांबा की
हा आता ताय ताय
म्हणते नवऱ्याने
हा, हा, आम्ही चुकलो आम्ही चुकलो
का?
नवऱ्याने म्हणतात मागला
आता चुकले का? हा आता चुकले.
आम्ही चुकलोय
आता नाही तर मी माझ्या बापाला. हा आता चुकले का?
राहू
माझ्या नाही पाय पडायचं माझ्या लेकीच्या पाय पडायचं माझ्या नाही.
नाही नाही कानात काय शिंकाला काय?
नाही नाही.
नाही शिंकला तो आता कानामध्ये.
तिला आहे ना ती ती लहानपणी डोकं पडली होती ना.
हा.
डोक्यावर पडले हा तू क- कानात बोलून क्लिअर केलं का?
तेवढा राग येतो तिला आता तर क्लिअर झाला नाही नाही ते
अरे काय काय तुला हाय रे हा पर बायकोच्या ताळ्यात चाटायचा बाकी राहिला का तू
हो ताय
तिला ना अं, गोळ्या चालू आहे
ते
कशाच्या गोळ्या चालू करीत
टेन्शनचं
पेपरमिटच्या गोळ्या
हा
टेन्शनचं
पेपरमिटच्या गोळ्या लहान पोरांच्या
गो- गोळ्याच खाऊ घाल तिला गोळ्याच घाल
ते ना तिची तिच्या रात्री गोळी घेतली ना तिला म्हणून तिचा पारा चढला होता
हां हां.
त्याच गोळ्या घाल नाही तर डायरेक्ट अशी घाल हा तेवढंच बाकी राहील आता बापाच्या घालायला निघाला तर तिच्या घाल ना
आता आता शांत झाली बरं मी काय अं, मी काय म्हणतो, ताई आली ना राव बरोबर होतं तिकडं.
हा
मला राहायचं नाही मी माझ्या बापाला घेऊन चालले ही मला काय आहे ना दिसली कळालं ना
ताईला आओ आयो आय ऐका की चहा करते मी ताई शांत
नको मला तुझा ओय, तू पाणी नको मला काळं पाणी दादा चला
आता पोहे पोहे टाकणे बिजत
चहा करते की शांत हो.
तुमची मी पण आता कशी ठेव बापाला कशी करून आणते मी
ताई सरबत बिरबत विचारा
बाबा मी जातो मी माझे कपडे घेतो
हा, पाहतेच मी आता तुम्ही
सरबत सरबत
कपडे घेतो माझे मी गोष्टी बांधतो सगळं
हा.
सरबत बिरबत करते मी
माझं
हा हा
हे बा
ऐका की मी जाऊ का?
दादा अं, तो काय लस्सी घेणार का सरबत घेणार तू लस्सी का सरबत घेतो?
माझ्या दादाला लस्सी नको काहीच नको मी घेऊन चालले सांगितलं ना आणि ही काय एवढा तोरा करते ना हिचा तोराच पाहते मी आता आता पोलीस कंप्लेंट मी देणार आणि कायदा दाखवते तुम्हाला अरे तुम्हाला काय वाटत आई बापाला म्हणजे काही किंमत आहे का नाही पाठीपोटी आहे ना तुमच्या आहे ना उद्या तुमचे दिवस हेच येणार आहे हे लक्षात ठेवायचं हा मग त्याच्यातलं एक तुझा नाही निघाला तर काय पाय मग तुला असं हे असंच करून सोडील तुला बी.
ल- हा? जाऊ दे नाही ना मार मार तीन पोरे. तीन पोरे नाही चालले तिचे
मग तेच सांगते तिला तर पक्की भेटायला पाहिजे एखादी
तुझा मुलगा तुला अरे तुझा मुलगा तर तुला अशी लात मारील
बरं बरं मी काय तो मी काय
मारायलाच पाहिजे.
नाकून देईल
मी काय तो तू एक महिनाभर वाट पाय नाही पटली आमची वागणी तर मात्र घेऊन जाय
हा. हा काय म्हणते दादा
मला तुला सांगितलं यायचं आहे त्यांचा भरोसाच नाही मला
नाही एक महिनाभर महिनाभर
ए बाय, माझी काय आता माझा बापच म्हणतो नाही यायचंय तो समोर सगळं आता कोर्टासमोर आणि पोलिसांसमोर सगळं करील पाय तू आता इतका तुला कायदा समजल ना भाऊ तू माझ्या पाय आणि तुझ्या बायको ती आहे ना एवढी आरडा वारडा गागती ना तिला तर पक्का कायदा लागते
काय होतं कोर्टामध्येच होईल मी आज पाच वर्ष झाले मला काय त्रास आहे तो माझ्या जीवाला माहिती आहे ते तुला मी सांगितलं नाही फोन करून
ती राग राग गेली अं, एका डावली इरी बीत उलटा किती का फाशी घ्यायला बसली तिच्या तिच्या मागे जावं लागेल मग दे दे
हा. तुला वाटतो का दीदी जाय ना मग तिच्या माग आणि येऊच नको परत ही तर लॉक करून घेते मी आता
ती ना
अरे बाबा ती तुला फाशी देईल ती नाही का ती तुला फाशी देईल हा दे ढकलून मग मार बोंबा मार मग
हा तुला दिल अशी ए करून तू तसंच करशील हा
बरं मी काय म्हणतो तुला पाहतो आणि आता आहे ना तू आता राग शांत करा मला पंधरा दिवस राहून दे पाय तसं वाटलं तर मग हाताला मात्र आणून घाल तिकडे बस
हम्म हा.
हा जा बाबा जा जा तुझे लाड कर जा मी तुझ्या पाया पडतो जा तुझे लाड कर
जाऊन द्या तो म्हणतो ना हा तो म्हणतोय ना राज आ- पंधरा दिवसाची मुदत देते मी त्याला अहो, नाही तर सगळी लेखी आणते करून आणि याच्यावर स्टॅम्प असा धप्पाच मारून जाते मग
हा. अरे पायाची चप्पल पायाची ठेवायची डोक्यात घेतली का असं होतं मग
नाही नाही, आता सुधारलं आमची चूक आम्हाला कळाली बरं जा का
हा
त्याला काही लागत नाही दोन टाइम दिला ना तरी त्याचं समाधान आहे.
मन शांत होतं.
एवढं लक्षात ठेवायचं हा.
बरं चाल बरं चाल तुला मी पोस्ट करतो जा नाही नाही ब- ब- बस बसमध्ये बसून येतो दादा हिला देतो
मला आहे ना पाय दोन काला पोच करे त्या मला? काय बसमध्ये बसू नका
हा.
बसून गाडीला
ही काठी बी राहू द्यायची आणि फोन द्यायले ना मी फोन फोन करायचा मला हं.
आता तुझं लक्षच माझं आता हा हा. या कुऱ्हाडचं हे जाऊन घेतो भलचं कुऱ्हाडीचं.
चल चल तुला गाडीला बसून येतो
समाधान तिला तर समजून सांग त्या डाचीला.
नाही.
जर माझ्या बापाचं काही झालं पहिलं तिला.
ती लहानपणी ना झाडवरून पडेल डोक्यावर ना ती तू
डोक्यावर पडो नाही तर कशावर बी पडो. तुला तर जायचं का कोर्टात पाहते त्या बाय काय करू सांगा आता.
बरं कोर्टात तरी जायचं आपल्याला. निकाल लावून टाकायचा.
नाही आठ आठ दहा दिवस वाट पाय.
का थांब एक महिनाभर.
बरं महिनाभर पाहू द्या आता काय करीते बसा तुम्ही यांनी जर काही केलं मग मी हायच परत उभी हा काही टेन्शन नका बन फो- फोन द्यायले.
हा. हा जसं म्हणून नाही नाही. हा हा.
हे काय करीत त्या पाहते मी आता.
तेच तेच जा समोर ना जा हा समोर जा गाडी भरून बघून जा.
हा काळजी घ्या हा हा.
पैसे देऊ का तिकटाला सर?
नाही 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 हाय माझ्याकडं नका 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 तुम्ही काळजी
हा? आहे ना?
हा देतो मी देतो मी पाच एक रुपये चल
घ्या ते पाच रुपये पडली का
ताई चाललं ताई.
मग तो हा पाहता पाहता
नको मला तुझ्या पाया तू माझी मोठी ताय माझ्या बापाचा जर इकडचा का केस तिकडं केला आणि जर त्याला जखम जरी कुठं दिसली ना मग माझीच राहते. मला लगेच फोन करायचा मी पोलीस कंप्लेंट जाता जाता नोंदून देणार आहे.
हा हा हा. कोण आहे दिलेलं? हा हा. हा.
चल नाही म्हणलं म्हणलं ताईला गाडीला बसून देतो.
तू काय खून येतो बायकोचा माग माग माग.
निघा निघा शांत जा जा गाडी उकल गाडी उकल गाडी उकून जाईल हा
जेवायचं का?
आता उद्या जेवण मी आता नाही जेवण भूक भर पोट भरलं माझं जाम हे ऐकून माझं पोट भरलं.